अखेर त्या दुभाजकामध्ये माती टाकणे सुरू. रिसोड नगर परिषद व समता फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. दखल उदयवार्ता न्यूजची. रिसोड शहरातील रहदारीचा व महत्त्वाचा समजला जाणारा वाशिम नाका ते आंबेडकर चौक या रस्त्याचे काम बरेच दिवसापासून झाले होते, परंतु या मार्गावर बांधकाम विभागाच्या वतीने दुभाजक टाकण्यात आले. संबंधित विभागाच्या वतीने या दुभाजकांमध्ये कोणत्याच प्रकारची माती टाकून झाडे लावण्यात आली नव्हती. त्यामुळे या दुभाजकाचा वापर व्यापारी कचरा कुंडी म्हणून करत होते. रिसोड शहरातील दुभाजकाला कचरा कुंडीचे स्वरूप या शीर्षकाखाली उदयवार्ता न्यूजमध्ये बातमी प्रकाशित होताच संबंधित विभागाकडून त्या दुभाजकामध्ये माती टाकून झाडे लावण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. विशेष म्हणजे या मार्गावरील दुभाजकांमध्ये याच मार्गावरील व्यापारी घाण कचरा टाकून दुभाजकाचा वापर कचरा कुंडी म्हणून करत होते. अवकाळी पडत असलेल्या पावसामुळे तसेच व्यापाऱ्यांकडून टाकण्यात येत असलेल्या घाण कचऱ्यामुळे या भागात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला होता. या घाण कचऱ्यामुळे या परिसरातून दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाल्याने या मार्गावरून चालताना वाहनधारक व वाटसरूंना अतोनात त्रास सहन करावा लागत होता. शहरातील सिव्हिल लाईन मार्गावरील दुभाजकांमध्ये माती टाकून झाडे लावण्यात यावी अशी मागणी नागरिक करत होते. परंतु कुंभकर्णी झोपेत असलेल्या प्रशासनाला जाग न आल्याने शहरातील दुभाजकाला आले कचरा कुंडीचे स्वरूप या शीर्षकाखाली उदयवार्ता न्यूजमध्ये बातमी प्रकाशित होताच संबंधित प्रशासनाची झोप उडाली आणि त्यांनी दखल घेत कचरा कुंडीचे स्वरूप आलेल्या दुभाजकामध्ये माती टाकून झाडे लावण्याचं काम सुरू केले असून या कामामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. रिसोड नगर परिषद व समता फाउंडेशनच्या वतीने या सौंदर्यीकरणाचं काम हाती घेतल्याने सर्वसामान्य नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.